संत सेवा कधीही अनाठाई जाणार नाही. इच्छा ज्याच्या ज्या ज्या होती ते ते संत पुरवती. नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री संत गजानन महाराज यांची आपण पारायण करत असतो, नामस्मरण करत असतो, गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याचा प्रयत्न करतो, त्यासोबतच महाराजांचं नामस्मरण करतो. तरीसुद्धा खूप जण असे आहेत की त्यांना काही अनुभव येत नाही, प्रचिती येत नाही, महाराज काही दृष्टांत देत नाही. मग अशा वेळी मन निराश होते, खिन्न होते, मन गोंधळून जाते. आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार यायला लागतात की माझ्याच बाबतीत का असं होते की महाराज माझं काही ऐकत नाही किंवा माझी कुठलीही इच्छापूर्ती का होत नाही, महाराज काही दृष्टांत देत नाही, काही अनुभूती देत नाही. म्हणजे आपण वेगवेगळ्या भक्तांचा अनुभव ऐकलेला असतो. खूप जण महाराजांचे अनुभव अतिशय आनंदाने सांगतात की महाराजांनी मला हा अनुभव दिला की तो अनुभव दिला की ही प्रचिती आली, दृष्टांत दिला, स्वप्नामध्ये येऊन सांगितलं. म्हणजे असे असंख्य अनुभव आपण महाराजांच्याबद्दल ऐकत असतो, वाचत असतो. मग त्यावेळी आपलं मन गोंधळून जाते की महाराज माझ्याच बाबतीत असं का करत आहेत किंवा मलाच असं का अनुभव येत नाही, तर मी असा कुठे चुकतो की मला काहीच मार्ग दिसत नाही. तर महाराजांची अनुभूती येण्यासाठी 3 अशा गोष्टी आहेत. त्या 3 गोष्टी जर का तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश येणार आहे, महाराजांची अनुभूती दृष्टांत तुम्हाला येणार आहे. तर त्या 3 गोष्टी कुठल्या, त्याचबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर मिळू शकतील. तर पहिली आहे भक्ती. तर भक्ती हा शब्द आपण नेहमी करता ऐकत असतो की गजानन महाराजांची भक्ती करावी, गजानन महाराजांची भक्ती केली तर आपल्याला या या गोष्टी मिळतील किंवा महाराज आपल्याला सांभाळतील किंवा आपल्या ज्या काही इच्छापूर्ती आहेत त्या इच्छापूर्ती आपली होईल. हे सगळं आपण नेहमी करता ऐकत असतो, दुसऱ्यांचे अनुभव देखील आपण नेहमी करता ऐकत असतो. परंतु खरंच भक्ती म्हणजे काय याचा अर्थ जर आपल्याला नीट कळला तर आपण खूप चांगल्या पद्धतीने भक्ती करू शकतो, कारण आपल्या भक्तीमध्ये खूप शक्ती आहे. या गोष्टीवरती तुम्ही विश्वास ठेवायला हवा की आपल्या भक्तीमध्ये खूप सामर्थ्य आहे, खूप शक्ती आहे. महाराजांची भक्ती जर का आपण केली तर आपल्याला सगळं काही जीवनामध्ये मिळते. म्हणजे महाराज एवढं देतात की आपल्या अपेक्षेच्या पलीकडे, बियॉन्ड the limit Maharaj आपल्याला देत असतात. तर ती भक्ती कशी करायची? भक्ती म्हणजे फक्त पारायण करून किंवा नामस्मरण करून भक्ती होते का? मंदिरामध्ये जाऊन भक्ती होते का? भक्ती करण्यासाठी आपलं अंतःकरण शुद्ध हवं, आपलं अंतःकरणातून भक्ती व्हायला हवी. म्हणजे आपले अंतःकरणातून महाराजांना आपण साथ घालायला हवी, अंतःकरणातून महाराजांपर्यंत ती साथ गेली पाहिजे, आपल्या अंतःकरणातून भक्ती झाली पाहिजे, आपलं अंतःकरण अतिशय स्वच्छ हवं, तेव्हाच आपली भक्ती ही घडत असते. म्हणजे आपण दुसऱ्यांचे अनुभव ऐकतो, त्यातून आपण प्रेरित होऊन आपण पारायण करतो, नामस्मरण करतो, परंतु खरंच आपण त्या पारायण नामस्मरण करताना आपण त्यामध्ये आपलं अंतःकरण मुरलेलं असते का? आपण अंतःकरणातून ती गोष्ट करतो का, की आपले लक्ष विचलित होते? म्हणजे आता आपण पारायण करत असताना आपल्या डोक्यामध्ये असंख्य विचार असतात की आज काय जेवणामध्ये बनवायचं आहे, याचं जेवण राहिले, त्याचं जेवण राहिले, हा आता येईल, तो येईल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये यायला नको. आपण जेव्हा पारायण करू, नामस्मरण करू, तेव्हा फक्त गजानन महाराजांचे चरण आपल्या नजरेच्या समोर असले पाहिजे, महाराज आपल्या नजरेच्या समोर असले पाहिजे. आपण जेव्हा पारायण करू, नामस्मरण करू तेव्हा महाराज आणि आपणच असलं पाहिजे. बाकी तिसरा मग आपल्या मनामध्ये दुसरा विचार देखील असायला नको. एवढ्या शुद्ध अंतकरणातून आपण भक्ती करायला हवी, तीच भक्ती महाराजांपर्यंत पोहोचते. नाहीतर मनामध्ये असंख्य गोंधळ चालू असतात, हा मला असा बोलला, तो मला तसा बोलला, म्हणजे राग, द्वेष, मत्सर मग त्यावेळी आपल्या मनामध्ये येत असतात. तर हे विचार आपण थांबून महाराजांची आपण भक्ती करायला हवी, तीच एक खरी भक्ती होते. तर दुसरा जो पॉईंट आहे ती म्हणजे श्रद्धा. आता श्रद्धा म्हणजे काय? श्रद्धा शब्द देखील आपण नेहमी करता ऐकत असतो की अतिशय श्रद्धेने भक्ती करावी, परंतु श्रद्धा नेमकी म्हणजे काय? श्रद्धा म्हणजे महाराजांवरती 100% विश्वास, महाराजांवरती संपूर्ण विश्वास. म्हणजे किती जरी तुम्हाला तुमच्यासमोर अंधार दिसत असला तरीसुद्धा तो एक विश्वास की नाही, महाराज मला यातून तारतील, महाराज मला मार्ग दाखवतील, महाराज सर्व काही आहेत, महाराज सगळं काही बघून घेतील, मी माझे कर्म करत राहीन, मी माझं पालन करत राहीन, मी माझं नामस्मरण करत राहीन, महाराजांची भक्ती करत राहीन, परंतु महाराज जे देतील, जे करतील ते सगळं काही माझ्यासाठी योग्यच करतील. म्हणजे आपल्यासमोर किती जरी अंधार असला, किती जरी आपल्यासमोर मार्ग आपल्याला दिसत नसला, किती जरी आपल्यासमोर अडचणी संकटे उभी राहिली, परंतु महाराजांवरची जी श्रद्धा आहे ती अढळ आहे, ती एकनिष्ठ आहे, ती कोणत्याही परिस्थितीमध्ये ढळणार नाही. हा विश्वास म्हणजेच महाराजांवरती असणारी श्रद्धा. तर हा विश्वास आपल्यामध्ये येतो का? म्हणजे म्हणायला आपल्याला किती जरी सोपं असलं की एकनिष्ठ श्रद्धेने महाराजांची भक्ती करा, तरीसुद्धा आपला अहंकार आहे, आपण मानवी मनामध्ये आपला अहंकार असतो, इगो असतो. हा अहंकार बाजूला ठेवून महाराजांचे आपण एवढ्या श्रद्धेने भक्ती करू शकू का? ज्याला ही गोष्ट जमली त्यालाच महाराज प्रचिती देतात, अनुभव देतात, दृष्टांत देतात. मग आपल्या मनामध्ये किंतु परंतुला जागा नसावी. आपण अर्थात आता मानवी रूपामध्ये आहोत, तर आपल्या मनामध्ये हे प्रश्न उद्भवतात की खरंच आपण महाराजांची भक्ती करत असताना ह्या सगळ्या गोष्टी होतील का? भक्ती करत असताना मग आपल्या मनामध्ये ह्या गोष्टी येतात की खरंच ही जी गोष्ट आहे ही पूर्ण होणार आहे का? ही किंतु परंतुला जागा आपल्या मनामध्ये नसायला हवी, तरच मग महाराजांची भक्ती आपण अतिशय श्रद्धेने करू असं आपण म्हणू शकतो. एवढी एकनिष्ठ श्रद्धा महाराजांवरती हवी की महाराज जे करतील ते योग्यच करणार आहेत. तुम्ही कुठल्या एखाद्या गोष्टीसाठी महाराजांचं संकल्पयुक्त पारायण केलं किंवा नामस्मरण केलं किंवा ठरवलं की मी एवढ्या एवढ्या महाराजांचं नामस्मरण करेल किंवा 1 लाख मंत्रजप महाराजांना अर्पण करेन किंवा 51,000 मंत्रजप महाराजांना अर्पण करेन, हे सगळं जरी केलं कुठली एक गोष्ट मिळवण्यासाठी आणि ती गोष्ट जर का मिळाली नाही, मग अशा वेळी आपली श्रद्धा ही डळमळीत होते. मग आपल्याला असा विचार येतो की महाराजांचं मी एवढं केलं तरीसुद्धा मला त्यांनी काही दिलं नाही. हीच तर एक खरी परीक्षेची वेळ असते की आपल्या भक्तीमध्ये, आपल्या श्रद्धेमध्ये किती शक्ती आहे. याच वेळी आपण डळमळीत न होता महाराजांवरती संपूर्ण विश्वास टाकून की महाराज जे करतील ते योग्यच करतील, महाराजांनी मला ही गोष्ट दिली नाही, ती माझ्यासाठी अयोग्य असेल म्हणून महाराजांनी दिली नाही, माझ्यासाठी चांगली गोष्ट ही महाराज नक्की देणार, जे काही चांगलं आहे ते पुढे मला पुढच्या आयुष्यामध्ये मिळणार. आणि जे बियॉन्ड the limit देतात महाराज, अपेक्षेच्या पलीकडे देतात, आपण जो विचार करत नाही त्यापेक्षाही महाराज हे आपल्याला जास्त देत असतात.
तिसरा जो पॉईंट आहे तो म्हणजे समर्पण. तर अतिशय समर्पणाने आपण आपली भक्ती करायला हवी. छोटं बाळ असते आणि ते संपूर्ण आपल्या आईवडिलांना समर्पित झालेलं असते. म्हणजे त्याचे आईवडील त्याला जसं ठेवतील, जसं खायला देतील, जसे कपडे देतील तसा तो राहत असतो. त्याला सगळ्या गोष्टींमध्ये आनंद असतो. त्याला कशाचं दुःख नसते की मला आता काही मिळालं काय किंवा काही मिळालं नाही काय, त्याला कशाचंही दुःख नसतं. म्हणजे अतिशय अपेक्षारहित तो जगत असतो, समर्पित होऊन तो जगत असतो. तो मस्त मोला त्याच्या जीवनामध्ये जगत असतो. हेच झालं समर्पण, की आपलं किती निस्वार्थ समर्पण महाराजांच्या चरणाशी आहे. आपण महाराजांची भक्ती करत असताना, आपण महाराजांचे पारायण करत असताना, नामस्मरण करत असताना आपण किती समर्पित होऊन करतो. महाराजांच्या चरणाशी आपलं हे निस्वार्थ समर्पण हवं, तेव्हाच आपण जी काही भक्ती करू, जे काही आपण पारायण करू, नामस्मरण करू, त्याचं फळ आपल्याला प्राप्त होते. म्हणजे समर्पण असं हवं की सगळं काही तुम्हीच आहात, तुमच्याशिवाय मला या जगामध्ये कुणी नाही, मला तुमच्याशिवाय यामध्ये कुणीही मार्ग दाखवू शकणार नाही. हे झालं आपलं निस्वार्थी समर्पण. महाराज जे करतील ते महाराज माझ्यासाठी चांगलंच करणार आहे. छोटं बाळ आपल्या आईवडिलांचं बोट धरून चालत असते, तसंच आपण महाराजांच्या चरणाशी समर्पित होऊन चालायला हवं. आपण महाराजांच्या चरणाशी समर्पित व्हायला हवं की आपल्याला आता काही जरी दुःख आले, अडचणी आल्या, म्हणजे असं होते की आपण जेव्हा दुःखामध्ये असतो तेव्हाच आपण महाराजांचा धावा करतो, परंतु आपण जेव्हा सुखामध्ये असू तेव्हा सुद्धा सर्वात अगोदर हे महाराजच हवे. म्हणजे आपण कुठली गोष्ट जरी आणली, आता समजा एक आपण असं समजू की आपण एक पेढ्याचा बॉक्स आणला किंवा काही जरी आणलं आपल्या घरामध्ये, तर सगळ्यात अगोदर आपण महाराजांच्या समोर ते ठेवायला हवं. पण ती कुठलीही गोष्ट असो, ती अगोदर महाराजांच्या सोबत शेअर करायला हवी. एवढं आपण समर्पित होऊन आपण महाराजांची जर का भक्ती केली, महाराजांचं नामस्मरण केलं, महाराजांचं पारायण केलं, तर का आपल्याला अनुभूती येणार नाही, का आपल्याला प्रचिती मिळणार नाही? महाराज हे भक्त वत्सल आहेत, वैराग्याचे सागर आहेत. त्यांना हवी फक्त आपल्याकडून एक निस्वार्थ भक्ती, निस्वार्थ समर्पण. तेवढं जर का आपण करू शकलो, अत्यंत श्रद्धेने जर का आपण करू शकलो ना, तर खरंच सांगते, महाराज प्रचिती देतात, महाराज दृष्टांत देतात, महाराज स्वप्नामध्ये जातात. पण ह्या सगळ्या लोकांचे जे अनुभव ऐकत असतो, त्यांनी खरंच त्या गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये अवलंबल्या असतात की सगळं काही महाराजच आहेत. महाराज जसं ठेवतील तसं आपण राहायचं, न कुठल्या गोष्टीचं दुःख करायचं, न कुठल्या गोष्टीचा खूप म्हणजे हव्यास करायचा किंवा कुठल्या गोष्टीची इच्छापूर्ती झाली मग खूप आनंद व्यक्त करायचा आणि त्या आनंदामध्ये डुबून जायचं. मग कधी काही समजा आपल्या मनाच्या विरुद्ध झालं, मग ती गोष्ट आपली स्वीकारायची देखील आपल्यामध्ये शक्ती हवी, आपल्यामध्ये ताकद हवी की महाराज जे करतील ते चांगलंच करतील. आज जरी माझ्या मनाच्या विरुद्ध कुठली गोष्ट झाली, आज जरी मला कुठली गोष्ट भेटली नाही, तरीसुद्धा उद्याचा जो दिवस आहे तो माझ्यासाठी खूप चांगला येणार आहे. महाराज माझ्यासाठी जे करतील ते योग्यच करतील, चांगलंच करतील. अतिशय श्रद्धेने, समर्पित भावनेने महाराजांची जर का आपण भक्ती केली तर नक्कीच आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं होणार आहे. महाराज हे नक्कीच आपल्याला सांभाळणार आहेत. आणि महाराजांचं जे अदृश्य नियोजन असते, ते आपल्या समजण्याच्या पलीकडे असते, ते आपल्या मानवी मनाला समजत नाही. तरीसुद्धा महाराजांच्या अदृश्य नियोजनावरती संपूर्ण विश्वास ठेवून अतिशय एकनिष्ठेने, श्रद्धेने भक्ती केली, समर्पित होऊन भक्ती केली तर सगळं काही मिळणार आहे. महाराज हे सगळं काही चांगलं करणार आहे. त्यामुळे म्हणते की यातून गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये करण्याचा प्रयत्न करा. पारायण करत असताना, नामस्मरण करत असताना अतिशय श्रद्धेने, भक्तीने समर्पित होऊन महाराजांची सेवा करा, तेव्हाच सगळं काही आयुष्यामध्ये चांगलं होणार आहे. आणि महाराजांवरती सगळं काही सोडून द्या, महाराजांना सगळं काही दिसते. महाराज जे करतील आपल्यासाठी ते चांगलंच करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.